नमस्कार मैत्रिणींनो, मी सुधाताई, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बोटनेक डिझाईन गळा बनवायचा आहे, तर आपण इथे मापे घ्यायला सुरुवात करू. आणि हा छत्तीस इंच साईजचा ब्लाऊज आहे, म्हणजे नऊ इंच फिटिंग आहे आणि दीड इंच वाढून साडेदहा इंच ठेवले. रुंदी साडेदहा, नऊ इंचाची फिटिंग आणि उंची आहे सव्वा तेरा, तर मी सव्वा चौदा ठेवले, एक इंच वाढून. आणि इथे गळ्याची रुंदी ठेवले मी बोटनेक आहे म्हणून साडेतीन, गळा रुंदी साडेतीन, कारण की हा बोटनेक आहे. आणि शोल्डर मी इथे सात इंच ठेवले, कारण की बोटनेकचं निम्म शोल्डर घ्यावं लागतं, म्हणजे इथे चौदा इंच आहे, सात इंच घेतले. आणि इथे आपल्याला मोंडा पण सात इंचच ठेवायचा आहे, कारण की बोटनेकला जेवढं शोल्डर असते तेवढा मोंडा ठेवायचा असते. तर मी इथे सात इंच मोंडा ठेवले आणि फक्त एक इंचावर गोलाकार देऊन घेतले, कारण की इथे बोटनेक आहे म्हणून आपल्याला एक इंचावरच गोलाकार द्यायचा असतं. आणि मी इथे साडेतीन इंचावर एक खून केले. आणि इथे ब्लाऊजची उंची आहे, गळा गळा उंची आहे दहा. चला तर मग आपण रेषा वळायला सुरुवात करू. आणि इथे साडेतीन इंचावर एक आपल्याला रेष वळून घ्यायचं आहे, कारण की इथे आपल्याला बोटनेकचा आकार द्यायचा आहे त्यामुळे. तर इथे अशा पद्धतीने आपल्याला बोटनेकचा आकार द्यायचा आहे. इथे मी अशा पद्धतीने गळ्याला आकार देऊन घेतले. आता हा गळा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर मी इथे मेन कपडा वेगळं करून ठेवते आणि अगोदर वरचा बोटनेकचा गळा कट करून घेते. तर इथे अशा पद्धतीने मी गळा कट करून घेतले. आता आपल्याला मेन कपड्यावर टाकून घ्यायचं आहे. सोयशी बाजूवरच्या साईडला आणि उलटी बाजू खालच्या साईडला करून आपल्याला इथे पिना लावून घ्यायचं आहेत. तर मी इथे व्यवस्थितपणे ठेवून पिना लावून घेते. मेन कपड्यावर ठेवताना पण आपल्याला काळजीपूर्वक अस्तर टाकलं पाहिजे, कारण की इकडे तिकडे सरकायला नको, त्यामुळे आपल्याला काळजीने इथे अस्तर टाकून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला इथे टाचपिना लावून घ्यायचं आहे. तर मी इथे तिन्ही बाजूला टाचपिना लावून घेते.
आता आपल्याला इथे शिलाई करून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे, कपडा सरकू न देता. तर इथे आपलं गळ्याला व्यवस्थितपणे शिलाई करून झालेलं आहे. तर आता आपल्याला गळ्याच्या आतमधला कपडा कट करून घ्यायचा आहे आणि आपल्याला इथे आता छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहे, कारण की कट्स मारल्यावर काय होतं, आपण गळा पलटी केल्यावर व्यवस्थितपणे उलटला जातो आणि ह्याचे टोक पण निघले जातात. असं कोपऱ्यावर पण आपल्याला कात्रीने कट करून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे पलटी करून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे आणि इथे आपल्याला खिळ्याच्या साहाय्याने आपल्याला टोक काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने.
आणि इथे आपल्याला व्यवस्थितपणे हाताने सरळ करून शिलाई करून घ्यायचं आहे, म्हणजे अस्तरचा कपडा बाहेर दिसणार नाही याची काळजी घेऊन. तर मी आता इथे शिलाई करून घेते व्यवस्थितपणे. आता आपल्याला इथे बाजूने शिलाई करून घ्यायचं आहे, पाच नंबरची शिलाई करून. आता इथे बाजूने पण शिलाई करून झालेला आहे आणि आता आपला बाजूचा कपडा जे सोडलेला होता ते बरोबर कट करून घ्यायचा आहे. तर मी इथे बाजूचा कपडा व्यवस्थितपणे कट करून घेत आहे.
आता इथे आपला बाजूचा कपडा पूर्ण कट करून झालेला आहे. तर आपल्याला मारायचे पाठीचे टक्स. या बाजूने पण तशा पद्धतीने शोल्डरपासून मध्य करून चार इंच अंतरावर आपल्याला टक्स मारून घ्यायचा आहे. आता इथे आपला टक्स पण मारून झालेला आहे. आता आपल्याला कम कमरपट्टी लावायचा आहे आणि इथे आपला ज्योतीसारखा छान दिव्यासारखा गळा आलेला आहे आकार. तर इथे मी काटाची पट्टी घेतलेली आहे, त्यामुळे मी शिलाई केली नाही. आणि यावर आपल्याला एक दाब शिलाई देऊन घ्यायचं आहे. आणि आपल्याला इथे पाच नंबरची शिलाई करून पट्टी मुदडून घ्यायचं आहे, कारण की इथे कमरेला हात शिलाई येते त्यामुळे. आता इथे आपल्याला कमरपट्टी पण लावून झालेला आहे. आता आपल्याला इथे डिझाईन बनवायचं आहे. तर मी इथे गोल्डन कलरचे अडीच बाय अडीच इंचचे चौकोन करून घेतले आहे. अशा पद्धतीने अडीच बाय अडीचचे चौकोन करून घेतले आहे. आता आपल्याला इथे डिझाईन बनवायचं आहे.
अशा पद्धतीने आपल्याला एक हे टोक ह्या टोकावर ठेवून आणि असा समोशाचा आकार करून परत अशा पद्धतीने दोन्ही टोक मुदडून घ्यायचं आहे आणि त्यावर शिलाई करून घ्यायचं आहे. आता इथे आपली संपूर्ण डिझाईन तयार करून झालेली आहे आणि हे बाजूचा कपडा आपल्याला बरोबर कट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला इथे एक एक करून लावून घ्यायचं आहे आणि फक्त आपल्याला ही डिझाईन या बाजूनेच लावायचं आहे. तर मी इथे अशा पद्धतीने एक एक करून अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला फक्त एक पाकळी कमी पडलेली आहे, तर आपल्याला इथे गोल्डन कलरचा कपडा माझ्यापाशी अवेलेबल आहे, तर मी इथे करून घेत आहे. फक्त एक किंवा दोन कळ्या लागतील, तर मी इथे डबल दोन पाकळ्या करून घेत आहे, कारण की इथे दोन पाकळ्या आपल्या कमी पडलेल्या आहेत. थोडंसं आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे.
आता आपल्याला इथे गोल्डन कलरची लेस लावायचं आहे आणि गोल्डन कलरची लेस लावण्याकरता आपल्याला गोल्डन कलरचाच दोरा वापरायचा आहे. तर मी इथे गोल्डन कलरचा दोरा लावत आहे. आता आपल्याला इथे गोल्डन कलरची लेस लावून घ्यायचं आहे आणि इथे कोपऱ्यावर अशा पद्धतीने लेस आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. इथे आपल्याला अशा पद्धतीने एक प्लेट टाकून घ्यायचं आहे कोपऱ्यावर. परत आपल्याला कोपऱ्यावर फिरून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला लेसला डबलची शिलाई करून घ्यायचं आहे.
आणि आता आपल्याला इथे नॉड लावून घ्यायचं आहे. आपल्याला याच कपड्याचे लटकन बनवायचे आहेत आणि नॉड एकदम कमी लावायचे आहेत, म्हणजे आपल्याला फक्त थोडंसं बांधण्यापुरतं नॉड लावायचं आहे. एकदम छोटी नॉड लावायचं आहे. आणि इथे मी कापडाचे लटकन बनवत आहे. आता इथे आपल्याला अशा पद्धतीने पलटी करून घ्यायचं आहे. एकदम छोटे अशा पद्धतीचे इथे लटकन झालेले आहे. तर आता आपल्याला इथे लटकन लावून घ्यायचं आहे. तुम्हाला जर नॉड लावू वाटत नसेल तर इथे बटन पण लावता येते, कारण की बटन लावल्यानंतर कुणाकुणाला गळ्याला फिट वाटते, त्यामुळे नॉड जर आपण लावलो तर आपल्याला कमी जास्त करता येते, त्यामुळे मी इथे नॉड लावत आहे.
आणि आपल्याला इथे आता मणी लावून घ्यायचं आहे. या पाकळ्यांना आपल्याला मणी लावून घ्यायचं आहे. मणी लावलं तर काय होतं, पाकळ्या उचकणार नाहीत, त्यामुळे इथे मी मणी लावत आहे. मणी लावणार झालं तरी पण चालते, पण आपल्या पाकळ्या उचकणार नाहीत, त्यामुळे इथे मी मणी लावत आहे. आपल्याला मणी लावते वेळेस देखील काळजी घेतली पाहिजे, कारण की दोऱ्याला गाठ बसण्याची शक्यता असते, त्यामुळे हळूवारपणे आपल्याला इथे मणी लावून घ्यायचं आहे. तर मी इथे एक एक करून लावत आहे. तर आता इथे जवळजवळ आपले मणी लावून झालेले आहेत. तर आता आपल्याला इथे खालून टाका मारून घ्यायचा आहे, कारण की टाका मारलं तर आपला दोरा तुटणार, जर एक जर दोरा तुटला तर पूर्ण मणी निघून जायची शक्यता असते, त्यामुळे इथे खाली आपल्याला टाका मारायचा आहे. तर इथे अशा प्रकारची आपली बोटनेक गळा डिझाईन बनली आहे आणि ही डिझाईन कशी वाटली ते मला जरूर कमेंटमध्ये कळवा. लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि हे एकदम ज्योतीसारखी दिसत आहे, आपली आपला जो दिवा असतो दिव्यासारखी डिझाईन बनली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.